श्री स्वामी समर्थ कथा. श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे महात्मा मानले जातात. त्यांचे जन्मस्थान आणि त्यांची मूळ माहिती स्पष्ट नाही, पण असे मानले जाते की ते दत्तावतार होते आणि दत्त परंपरेतील एक महान संत होते. स्वामी समर्थांनी आपल्या अद्भुत चमत्कारांमुळे आणि भक्तांवर केलेल्या कृपेने लोकांमध्ये विशेष स्थान मिळवले. एकदा अक्कलकोटच्या जंगलात एक तपस्वी पुरातन वेशात प्रकट झाला. स्थानिक लोकांनी त्यांना पाहिलं आणि त्यांच्या अद्वितीय रूपावरून लक्षात आलं की ते साधे मानव नसून एक महान संत आहेत. तेव्हा लोकांनी त्यांना आदराने आपल्या गावात आणलं आणि त्यांची सेवा करू लागले. या साधुस्वामींनी त्यांना अनेक चमत्कार दाखवले आणि अनेक भक्तांच्या समस्यांचे समाधान केले. स्वामी समर्थांनी आपल्या प्रवचनांमध्ये भक्तांना सत्याचा मार्ग दाखवला. त्यांनी सर्वांना प्रेम, करुणा आणि परोपकार शिकवले. त्यांच्या कृपेने आजार, दारिद्र्य आणि दुःख कमी होत असतं. त्यांनी त्यांच्या शिष्यांना जीवनातील सखोल अर्थ आणि आध्यात्मिक मार्गदर्शन दिलं. स्वामी समर्थांचा संदेश असा होता की प्रत्येकाने आपल्या कर्मावर विश्वास ठेवावा आणि सदैव भगवंतावर श्रद्धा ठेवावी. त्यांच्या उपदेशांनी अनेकांचे जीवन बदलले. आजही त्यांच्या उपदेशांच्या आणि चमत्कारांच्या कथा लोकांमध्ये श्रद्धेने ऐकल्या जातात. स्वामी समर्थांचा जयघोष जय जय स्वामी समर्थ हा त्यांच्या भक्तांच्या ओठावर नेहमी असतो. त्यांच्या आशीर्वादाने भक्तांच्या जीवनात समाधान आणि आनंद येतो. जय जय स्वामी समर्थ.